मुरुमांच्या गाड्यांची अडवणूक करणे आणि आपल्या मनातील खदखद सार्वजनिकरित्या व्यक्त करणे कराळे गुरुजींना चांगलंच महागात पडलंय. या प्रकरणी सावंगी पोलीस ठाण्यात नितेश कराळे नामक गुरुजींवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती आज पोलिसांनी दिली आहे. वर्ध्याच्या स्वावलंबी मैदानावर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. याकरिता त्या ठिकाणी मुरुम टाकण्याचे कंत्राट नालवाडी येथील कंत्राटदार सचिन बबनराव खोडके यांना मिळाले असून त्यांच्या मुरुमांच्या गाड्या खदखद फेम कराळे मास्तरांनी येळाकेळीच्या खदान गेट परिसरामध्ये अडवून धरल्या. ही घटना रविवारी दुपारी तीन ते साडेतीन वाजताच्या सुमारास घडली. कंत्राटदार खोडके पांढरकवडा येथील सर्वे नंबर छप्पन मधून कायदेशीररित्या मुरुमांचं उत्खनन करून ट्रकच्या माध्यमातून स्वावलंबीच्या मैदानावर मुरुम घेऊन जात होते. दरम्यान या प्रकरणी कंत्राटदार खोडके यांनी सावंगी मेघे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. यामध्ये पोलिसांनी खदखद फेम कराळे मास्तरांवर भारतीय न्याय संहिताचे कलम एकशे सव्वीस दोन पस्तीस नुसार गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करीत आहे.
एक मिनट, एक मिनट, एक मिनट, तुम अधिकारी हो क्या? एक मिनट, एक मिनट, आप अधिकारी, इधर आओ ना। एक मिनट भैया, एक जना आप अधिकारी होंगे तो तुमको भी दिखा दो, तुम्हारा आईडी दिखा दो.
सामान्य नागरिकाला विचाराचा अधिकार आहे. चालव गाडी, चालव म्हणा गाडी, गाडी चालव. जर अडली ना, मी आरवी नाक्यावर आरवी नाक्यावर मी हे करेन. मी तुम्हाला लेखी तक्रार देतो, कलेक्टर साहेबांना देतो, ठीक आहे. आणि मला जर एक जरी गाडी दिसली तर मी तिथं डायरेक्ट मी तिथं माझ्या माणूस बसवतो. प्रत्येक गाडी माझी रॉयल्टी चेक करत, ठीक आहे. तिकडून इंदापूर येणारी हो स्वावलंबीले बसवतो, ठीक आहे.
साईड लावून द्या. नंबर घेऊन घ्या, नंबर घेऊन घ्या.
हे सरळ उत्खनन मोदीच्या सभेसाठी होऊन राहिलं. आम्ही कलेक्टरले पांदन रस्त्यासाठी निवेदन दिलं, तिथं मुरम टाकाले मुरम नाही आहे म्हणते. चोवीस करोड रुपयाचं टेंडर मजूर मंजूर केलं आहे पीडब्ल्यू डीनं आणि सरळ ह्या गाड्या इलिगली उत्खनन केलं आहे. ठीक आहे,
काय हरकत काय?
हरकत म्हणजे याच्यापाशी रॉयल्ट्या नव्हत्या, सगळ्या गाड्यांची रेकॉर्डिंग आहे, फॉरेस्टच्या जागेमध्ये उत्खनन आहे. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर ह्या गाड्यापाशी, ठीक आहे, आता याच्याशी माझं काही वैर नाही, माझं महसूल प्रशासनाशी वैर आहे का यायनं हे उत्खननाची परवानगी दिली कशी?
बर,
मी अधिकाऱ्याला बोलावलं, कोणीच आलं नाही. तुम्ही महसूल अधिकाऱ्याला बोलवा आणि तेव्हाच मी त्याच्यासोबत माझं सविस्तर.
बरं, याचं एक एक मला एक सांगा की तुम्ही रस्त्यात प्रकारची अडवणूक करणे वगैरे वगैरे, तुम्ही एक रितसर एक तर मला तक्रार द्या, म्हणजे तुम्ही कलेक्टर साहेबांना तक्रार.
हा हा नाही नाही रिसर कोणता?
हा त्याचा मार्ग झाला का?
तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करा ना असेल तर.
हा त्याचा मार्ग झाला का? हा कराल ना मी, ते ते मला नका सांगू. माझी कायदेशीर बाजू मला चांगल्यानं समजते, समजलं का?
हा हा
मी माझ्या पद्धतीनं जे काम करा ते करणार कायदेशीर, पण त्याचा कायदेशीर मार्ग तुम्हाला पण अवलंबावा लागेल.
हा हा
तुम्ही एक तर कलेक्टर साहेबांना पत्र द्या किंवा मला तक्रार द्या, मी त्याची शहानिशा करणार, चौकशी करणार.
मला मला हे सांग, अरे बरोबर आहे.
त्यावर कशी अडवणूक करणार?
इतक्या इतक्या गाड्या मग गेल्या कशा? तेव्हा काऊन नाही अडवणूक केली तुम्ही गाड्याची?
ते बघा, तुम्ही तक्रार द्या मला, मी त्याची चौकशी करतो. फार ज्या दिवशीपासून गेली, जेवढी गेली तेवढी पाच त्याचा टेप लोन मोजमाप करून कारवाई करतो.
हा,
तुम्ही
टेप लावून मोजमाप करतो तर आतापर्यंत हजार गाड्या गेल्या, पोलीस प्रशासन झोपून होतं का?
हो, जेवढ्या गेल्या तेवढ्या.
मला याचं उत्तर द्या.
पोलीस ऐकून घ्या, ऐकून घ्या, ते काही पोलीस प्रशासनाचं काम नाही, ते महसूलचं काम आहे.
हा,
तुमची तक्रार आहे, तक्रार द्या, रीतसर द्या तक्रार आहे, मी कारवाई करणार.
तक्रार मी देतो, पण मला विचाराचा अधिकार नाही का? जसं जसं
हे कुठून झाला आता? समजलं का? जे काही आहे रीतसर मला कारवाई करायची आहे, त्या पद्धतीने कारवाई करणार. तुमचा जो काही आक्षेप आहे,
टीपी आणि इतर गोष्टी आहेत त्या चेक करू ना, चेक करून समोरची कारवाई होईल.
कुठे पहा ना तुम्ही, पहा पहा पहा, चेक करा, आता चेक करा, माझ्यासमोर चेक करा, माझ्यासमोर हे हे
जे काय आहे, कोण आहे यांचं, कोण आलेलं आहे इथं? हे ज्या गाड्याचे आहे त्या गाडीचे मला हे दाखवा, जे जे आहे त्या याचे कागद दाखवा.
तुम्ही डॉक्युमेंट चेक करा.
ठीक आहे, जेवढ्या गाड्या आहेत तेवढ्या.
हे द्या. अरे, तुम्हाला हे दिल्या ना. तुमचं हे कोण आहे?
तुमचं म्हणणं काय आहे?
या गाड्या सगळ्या इलिगल आहे. आतापर्यंत एकही बिलटी नाही. माझ्यापाशी सगळी रेकॉर्डिंग आहे. ठीक आहे. आणि ह्या गाड्यापाशी डॉक्युमेंट सुद्धा नाही आहे. ठीक आहे. आणि गव्हर्नमेंटनं एक एक जरी गाडी भरून नेली तर गाडी जप्त करते आणि दीड लाख रुपये फाईन मारते. आणि याच्यात मोदीच्या सभेसाठी जे काही आहे ना मुरम नेऊन टाकला, आतापर्यंत एकाही गाडीची रॉयल्टी नाही आहे.
ठीक आहे.
मी मी तिथून भेटून आलो आणि त्याच्यानंतर ह्या गाड्या सगळ्या आतापर्यंत इलिगल चालू होत्या.
कराडे सर, हो कराडे सर,
एकही पावती बुका एकही पावती बुकातली एकही पावती फाडली नाही रॉयल्टीची. ते बुक त्याला दाखवा म्हणा.
हे हे
समोरचं गाडी आहे, हे गाडीचा नंबर आहे.
हा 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 गाडीचा नंबर आहे. किती टाइम लिहिला का? टाइम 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 तीन पन्नास टाइम
जे काही आहे त्यात जे आहे तुम्ही बघून घ्या.
कुठे आहे टाइम? आणि आणि ऐका ना माय, ह्या क्यू आर कोडवर चलान ठीक आहे.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. आता ही जे म्हणता ना तुम्ही, हे सॉरी, सॉरी, एक एक एक- ऐकून घ्या.
ऐका ना, ऐका ना माय, ऐका ना माय,
हे जे तुम्ही म्हणता ना क्यू आर कोड वगैरे वगैरे, हे स्कॅन आम्ही तिथं करू ना. तुमची तक्रार द्या ना, आम्ही त्याचा टाइम सगळं आम्ही चेक करू ना.
नाही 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 नाही
तुमचं म्हणणं काय आहे, जे याच्या हा याचा टाइम जो आहे, ह्या क्यू आर कोडचा टायमिंग त्यांच्या सिस्टीममध्ये मॅच होत असतो, बरोबर आहे?
कुठेही टाइम मग याच्यात?
त्यांच्या याच्यात त्यांच्या जीपीएस नुसार ते चेक केला जाईल, परंतु या रस्त्यावर चेक होईल का? ते हे सगळं सिस्टीम चेक करायला लागेल ना.
हो, सिस्टीम मध्ये चेक.
मग आता तुमच्याकडे जे हार्ड कॉपी आहे, हे हार्ड कॉपी आहे, हे जे आहे हे हार्ड कॉपी आहे.
हे आता फाडली ना, आता माझ्यापाशी रेकॉर्डिंग आहे, दाखवतो ना मी तुम्हाला.
ह्या हार्ड कॉपी नुसारच आपण सिस्टीम चेक करल.
आता फाडली ना, मी आलो विचारून तर एकाय गाडीपाशी नव्हती ना.
हे बघा, तुम्ही ते नका सांगू आता फाडली काय जे काही आहे आम्ही रितसर सगळी तपासणी करू. तुमच्या काय तक्रार त्यामध्ये तुम्ही असं रस्त्यात गाडी
मले महसूल अधिकारी बोलवा इथं, तहसीलदार बोलवा.
हे बघा, हे अडवणूक केलेलं चालणार नाही. नाहीतर मी सावंगी मेघे ठाणेदार म्हणून मी तुम्हाला आत्ता डिटेन करतो, आता डिटेन मी डिटेन करतो.
डिटेन करता? हा, ठीक आहे. हा, मग आता आता
सही आहे. ठीक आहे. हे रस्त्यात अडवणूक करून तुम्हाला चालणार नाही. जे काही आहे ते कायदेशीर करा. बरोबर. हे तुम्ही अडवणूक करताय, मी करतो ना, मग द्या ना तक्रार.
मग मग तुम्ही कायदेशीर कारवाई करा ना मग. हा, तक्रार देतो मी मी तक्रार देतो.
चला चला, तक्रार द्या, चला चला.
चला चला, तक्रार.